नाशिक महापालिकेच्या उमेदवारीसाठी 2 लाख रुपयांची मागणी करणं भाजपला आता महागात पडण्याची चिन्ह आहेत, कारण निवडणूक आयोगानं या प्रकरणाची गंभीर दखल घेत भाजप शहराध्यक्षांकडून याबाबतचा खुलासा मागवलाय. सागर वैद्य आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, काय तपशील?
रेश्मा, खरं तर गेल्या आठवड्यामध्ये निवडणूक आयोगाच्या टीमने भाजपच्या कार्यालयामध्ये जाऊन या संदर्भातली प्राथमिक चौकशी केलेली होती. त्याचं शूटिंगही करण्यात आलं होतं.
हम्म
ज्या ठिकाणी हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्या ठिकाणी बसून पैसे मागितले जात होते त्या सर्व कार्यालयाची शूटिंग सुद्धा करून निवडणूक आयोगाचे लोक गेलेले होते.
हम्म
त्यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आयोगाला सांगितलं होतं की जर तुम्ही चौकशी जी काही करणार आहात ती लेखी स्वरूपात करा, जेणेकरून पक्षाला उत्तर द्यायला सोपं होईल.
हम्म
आणि त्यानुसार आता निवडणूक आयोगाने हा सगळा फास आवळायला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे भाजपने किती उमेदवारांकडून चेकने पैसे घेतले, किती उमेदवारांकडून कॅशने पैसे घेतले, निवडणूक खर्चामध्ये उमेदवारांच्या हे पैसे दाखवले जाणार आहेत का, या सगळ्या संदर्भातला सखोल तपास आता निवडणूक आयोग आणि आचारसंहिता कक्ष जो आहे तो सुरू करतोय.
हम्म
त्याच्यामुळे निश्चितच हा सगळा जो विषय आहे तो आगामी काळामध्ये भाजपसाठी फास ठरू शकतो.
निश्चित,
ज्या पद्धतीनं दोन व्हिडिओ व्हायरल झाले होते, ज्याच्यामध्ये पहिल्या व्हिडिओत 2 लाख रुपये एबी फॉर्म वाटप करताना घेतले गेले आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये 10 लाख रुपये घेऊन उमेदवारा वाटल्याचा आरोप होता, ज्याच्यावर काँग्रेसने तक्रार केलेली होती आणि त्याच्या संदर्भातली जी सगळी चौकशी सुरू आहे.
हो,
त्याच्यामुळे या दोन व्हिडिओचं व्हायरल सत्य काय आहे हे सुद्धा सायबर सेलच्या माध्यमातून तपासलं जाणार आहे.
निश्चित, नक्कीच सागर, आणि भाजपचे जे पदाधिकारी आहेत आणि शहराध्यक्ष आहेत त्यांना याबाबतचा खुलासा आता करावाच लागणार आहे.
रेश्मा.
सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
2 लाख रुपये द्या.